नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेमा सृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री गिरीजा ओक सध्या ट्रेंडिंगवर आहे. अलीकडेच तिचा आकाशी निळ्या रंगाच्या साडीतील लुक सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. तिच्या सोज्वळ लुकवर चाहते घायाळ झाले होते. तिनं आपल्या सिंपल लुकने चाहत्यांची मनं जिंकली. गिरीजा ओक रातोरात स्टार झाली होती. सध्या तिचा एक नवीन लुक सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. लाल साडीतला तिचा मनमोहक अंदाज नेटकऱ्यांना प्रचंड आवडला आहे. तिचा फोटो सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल झाले आहेत. तिनं नुकतीच मंत्री नितीन गडकरी यांची नागपूर येथे मुलाखत घेतली. या मुलाखतीनिमित्त तिनं लाल रंगाची सिल्क साडी नेसली. पोहा विथ नितीनजी असं त्या कार्यक्रमाचे नाव होते. लाल साडीसह तिनं सिंपल मेकअप लुक कॅरी केला होता. तिने दागिने देखील साधे घातले होते. गिरीजा ओकच्या फोटोंवर नेटकऱ्यांनी लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव केला आहे. तिचे हे फोटो सध्या सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. नेटकऱ्यांनी तिच्या सौंदर्याचं खूपच कौतुक केलं आहे. अभिनयासोबतच फॅशन सेन्समुळेही गिरीजा सध्या चर्चेत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला गिरीजा ओकचा हा लुक आवडला का? खाली कमेंट करून नक्की कळवा.